Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आज सियाची स्कूल लवकर सुटणार आहे, त्यामुळे मी रेडी झाले सियाला आणायला जायला. आणि आमच्या बाळाने सियाचा जुना बेल्ट घातलाय, बघा कसं दिसतंय. अरे इथं रे, इथं घातलं तर मागे केलं. हां, ही छोटीशी माझी गर्लच वाटते ना, छोटी मुलगी आहे. चला मी जाऊ, दीदीला घेऊन येऊ आपल्या?
नाही.
नाही, दीदीला आणायचं नाही? मी जाऊ नको असं म्हणते, दीदीला आणायचंय पण तू नको जाऊ असं म्हणते. चला तर आज सियाची स्कूल लवकर सुटणार आहे, एक्झाम आहे त्यांच्या स्कूलमध्ये एक, त्यामुळे आज लवकर सुटणार आहे. आणि चला आता मग सियाला आणते आणि मग आपण भेटू.
बाय.
बाय. हे बघा, दोन मिनटं मी बाहेर गेली तो पण विहान बघा, बघा बॅग अडकवली आहे. अरे माझी छोटीशी मुलगीच दिसते, बेल्ट लावलाय, हा पर्स घेतले. अगं पर्स लोळायला लागलाय, गंदा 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 होतोय ओ पोरा.
चला टाटा.
इकडे बघा, इकडे जरा बघा. बाय बाय मेरी छोटी.
बाय बाय.
<laughs> मी आणि सिया आलोय कुठे, मार्केटला आलोय, कारण सियाला त्यांच्या स्कूलमध्ये जो स्वेटर आहे तो घ्यायचा आहे. म्हणजे आहे तिच्याकडे, पण स्कूलचा स्वेटर घ्यायचा आहे, स्कूलमध्ये जो लागतो तो. चला तो घेतो आणि मग आम्ही घरी जातो. हां, सेकंडला पण येतोय. आवडला काय?
हा हा चांगला दिसतो पण
हां, चांगलं दिसतंय ना. थंडी गेली ना मग परत ती पॅन्ट घालायची. आता थंडी आहे त्यामुळे घेते एक लेगिन्स, पायाला थंडी वाजते ना.
मीरानी पण हेच घेतलं.
चला तर यायला आम्हाला दुपार झाली, मग आल्यानंतर काय ब्लॉग केला नाही. विहान झोपला होता मस्त. आणि आता झाली संध्याकाळ, मम्मीचं चालले भाजी निवडायचं. आणि सियाचे स्वेटर आणलेलं तुम्हाला दाखवते, त्याचं दुकानात बघितलंच तुम्ही, पण आणखीन एकदा दाखवते. आणि मी ना थोडासा साईज मोठाच आणलाय, म्हणजे कसं आता एक चार महिने घालणार आणि परत डायरेक्ट नेक्स्ट इयर, म्हणजे थ पावसाळ्यात थोडासा घातला तर घालते, नाही तर मग डायरेक्ट पुढच्या थंडीला, म्हणजे हाईट पण लगेच वाढते ना. मग त्यामुळे मी काय केले, थोडा साईज मोठा आणला आहे जेणेकरून लगेच छोटा पडू नये म्हणून साईज मोठाच आणला आहे तिला, एकदम मीडियम साईज आणला आहे. स्मॉल होता तिच्या एकदम साईजचा, पण आता कसं मुलांची हाईट लगेच वाढायला लागली, सियाची पण लगेच वाढते हाईट, त्यामुळे मग आधीच मी मोठा आणला. म्हटलं आता एक वर्षभर तरी गेला पाहिजे ना आणल्यासारखा, त्यामुळे बघू विहान दाखव.
दाखवू गाईस लाग.
अजून ही लेगिन्स आहे त्यांच्या स्कूलचे, म्हणजे युनिफॉर्मच आहे, म्हणजे लेगिन्स पण आहे आणि शॉर्ट्स पण आहेत. मग सियाला शॉर्ट्स आणले होते, पण एक आता थंडीत फुल असावेत म्हणून एक दिवस स्पोर्ट्स ड्रेस असतो आणि मग एक दिवस ही लेगिन्स घालेल, म्हणजे पायाला थंडी वगैरे लागणार नाही म्हणून एक लेगिन्स आणली आणि एक स्वेटर.
हे काय?
आणि हां ते दादा दिदी आहेत.
हे काय आहे?
विहान काय बोलतो बाय? विहान काय पाहिजे तुला?
सरबत.
शरबत पाहिजे, बाळाला शरबत पाहिजे. तर आता मी शरबत पण करून देते बाळाला,
मला पण पाहिजे थोडी.
दोघांना पण देते. आणि तुम्ही मला विचारलं होतं जिथून आम्ही बॅ बँगल्स घेतो त्याचा ॲड्रेस, तर सांगलीमध्ये शिवाजी मंडईला जिथं भाजीपाला बसतो ना तिथेच दुकान आहे. दुकानाचं नाव आहे सुहासिनी बँगल्स. तर तिथून आम्ही बँगल्स आणतो. तुम्ही पण आणू शकता, छान छान आहेत. थांब ना बेटा, ॲड्रेस सांगू दे एक मिनटं.
हे काय?
शि शिवाजी मंडईला सुहासिनी बँगल्स. पोरं काय व्यवस्थित बोलूच देत नाही मला, व्यवस्थित असा व्लॉगच करता येत नाही. डिस्टर्ब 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 मध्ये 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 मध्ये, है ना.
हे करतो ना.
हां थांब जरा काढायचं थांब. चला तर मग आता विहान सियाला मी सरबत करून देते. आणि आज मम्मी घरी आहे तर स्वयंपाकाला पण दोघे मिळून करणार आहे आम्ही आज. चला चला चला.
चल हो जाऊ खता.
तर हे बघा, हा मीडियम साईजचा आहे सियाचा स्वेटर आणि मोठाच आणलाय, म्हणजे पुढच्या वर्षी पण वापरता यावा असा, कारण हाईट लगेच वाढते. मग शॉर्ट पडू नये म्हणून मी एकदाच आणताना थोडासा मोठा आणलाय. एक लेगिन्स, म्हणजे आता थंडीत स्कर्ट्सच्या खाली घालाय स्कर्टच्या खाली घालायला. तर हा हे पण युनिफॉर्मचाच पार्ट आहे लेगिन्स. तर असे हे दोन आणले. आणि एक दिवस स्पोर्ट्स युनिफॉर्म असतो, ते काय फुलच पॅन्ट असते, आणि एक दिवस स्कर्ट असतो त्यावेळेला हे. आणि इतर वेळी मग थंडी संपल्यावर शॉर्ट्स आहेतच, जसं आधी वापरत होतो तसं.
अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा.
आमची मम्मी बघा मस्त देवाचं गाणं म्हणायला लागली,
<laughs> मला आवडतात गाणे, हिंदी Marathi गाणे गुणगुणत ऐकत काम करायला आवडतं.
भाजी निवडत निवडत. चिगळची भाजी
फक्त फक्त दहा रुपयाची भाजी आहे. म्हणजे त्या दिवशी आम्ही देवाला गेलतो ना, मग ते पपई घेतल्या, तिथं भाजी पण एक आजीने ठेवली होती आणि संपली होती, एकच ही राहिली होती.
फक्त दहा रुपयाची. हां
मग दहा रुपयाची दिली त्यांनी, दहा रुपयाचा ढीग. आणि एकदम चांगले आहे, काहीच कचरा निघाला नाही, कचरा काहीच निघाला नाही, काहीच नाही. फक्त एखादी एखादी काळी आहे ते बघून घ्यायची, काय नाही.
कसं निवडायचं हे?
हे बघ, ही शेंड शेंड अशी घ्यायची बघून बघून. हे बघ, आता या शेंडल काय आहे का? नाही आहे, नाही नाही, काहीच नाही आहे.
शेंडा घ्यायचा, बाकीचं खालचं टाकायचं काय?
तर आता हे असं दोन तुकडं करायचं आणि टाकायचं. किडकं नसतंच काय. ही भाजी ना चांगली स्वच्छ असते, काहीच किडकं निघत नाही आत.
कलर तर बघ ना, हो
हम्म, लय टवटवीत होती तिथं तर लय मस्त दिसत होती, असं उजेडात होती हिरवगार.
फक्त आपला खरडा टाकायचा ना, दुसरं काय नाही.
कांदा आणि जरासा खरडा टाकायचा.
कांदा पण.
हां, कांदा टाकल्यावर आणि जरा चव लागते.
आणि तव्यात करायची. पाणी सुटतंय. आधी सगळं जरा वाफवून घेऊन थोडं पाणी क- काढायचं त्यातलं आणि मग परतायची फक्त तेलात.
कलर किती छान आहे बघ, कलर बघ.
हा, कांदा आणि ह्यात.
हम्म, बघ ना.
हा, आत्ता तोडल्यासारखी राहिल्या बघ की आता किती दिवस झालं.
असं वाटतं आत्ता तोडलं काय.
पाच.
ती ओली नव्हती ग, ओली असती तर ती ही झाली असती एकदम सुक सुक होती भाजी.
हा, खराब झाले असते. सुकी होती एकदम चांगली.
हम्म.
हे द्राक्षाच्या बागे ती येते ना.
हम्म.
काय?
काय पाहिजे? पोहे?
हा.
हा.
दादा काय पाहिजे? सरबत.
सरबत.
सरबत. हा.
हा, सरबत पाहिजे का पोहे पाहिजे?
सरबत.
सरबत पाहिजे.
नाही नाही, पोहे बद्दल बोल.
हं? पोहे पाहिजे. काय पाहिजे? पोहे पाहिजे का सरबत?
होय.
पोहे.
हा.
आणि सरबत कधी?
आता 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 पोहे आता दु- काय?
सरबत सरबत विसरते बोलायला काय. आता पोहे, आता काय?
मला नाही, सरबत आत्ता नको, पोहे आत्ता पाहिजे आणि सरबत नंतर दे म्हण.
हं.
पोहे आहे, फुलं आहे आत, मग तू मला दे.
बर, काय बोलायचं काय ना तुला, काय बोलाय, काय खायचंय ग?
काय त्याला कळलं.
मला पोहे आता आणि सरबत नंतर.
ओके. या पोहे खायला.
आ, पोहे खायला. या पोहे खायला.
आम्ही संध्याकाळी साडेसहाला पोहे पोहे खातोय. हा करा.
हा, मला भूक लागल्या म्हणून काय म्हणायचं मग हेच म्हणणार आहे बघ.
भूक लागली. हम्म.